आषाढ महिन्यामध्ये आवर्जून कराव्यात ह्या गुळाच्या ठिसूर खुसखुशीत कापण्या. तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील ह्या खूप हेल्दी आहेत. तर खेड्यामध्ये बघितलं ना तुम्ही तर घराघरातून अगदी खमंग असा सुवास येतो कापण्यांचा, अगदी हेल्दी अशा ह्या कापण्या तयार होतात. तर याच महिन्यामध्ये ह्या कापण्या का बनवल्या जातात, तर ह्या काहीतरी आपल्या पारंपरिक रूढी ज्या आहेत, परंपरा ज्या आहेत त्या आपल्या मोठ्यांनी बनवलेल्या आहेत की आपल्या आरोग्याच्या दृष्टीने की या महिन्यामध्येच आपण या गुळाच्या कापण्या आवर्जून केल्या पाहिजेत. तर आजीला अशा कापण्या करायची सवय होती. आषाढ महिना लागले की तीही करायची आणि तिचं बघून आईलासुद्धा सवय लागली आणि आईनं आम्हाला आवर्जून ह्या गुळाच्या कापण्या किंवा तिखट मिठाच्या पुऱ्या आम्हाला आवर्जून खाऊ घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला देखील ही सवय लागलेली आहे की आषाढ महिना लागताच आपल्याला या पदार्थांची आठवण होते की चला आता आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आपण आता गुळाच्या कापण्या तयार करायला घेतल्या पाहिजेत. तर आपण जर केले तर आपल्याही मुलांना ही सवय लागेल, कारण आरोग्याच्या दृष्टीने हे पदार्थ अगदी उत्तम आपल्या पूर्वजांनी किंवा आपल्या पारंपरिक जे म्हणतो आपण पारंपरिक पदार्थ जे आहेत ते बनवले पाहिजेत. तर खूप टेस्टी आणि हेल्दी असे अगदी बिस्किटासारखी इथे ह्या कापण्या तयार होतात. तर खूप खुसखुशीत अगदी योग्य प्रमाण जर वापरून जर तुम्ही हे कापण्या केल्यात तर अगदी चिवट न होता, वातड न होता, अगदी कडक न होता, अगदी ठिसूर अशा या कापण्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मी इथे तुम्हाला तोडूनही दाखवत आहे, अगदी ठिसूर इथे कापण्या तयार झालेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर sonali,s special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तर चला मग व त्या अगोदर sonali,s special dish या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी 2 वाटी पाणी टाकलेलं आहे एका कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये 2 वाटी गूळ टाकलेला आहे. जेवढं पाणी घेतलेलं आहे, जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढीच इथे पाणी मी टाकलेलं आहे. आणि पाक न करता अगदी आपल्याला गूळ जो आहे तो अगदी मेल्ट करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी 4 वाटी 2 वाटी गुळासाठी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि 2 चमचे इथे मी शोप टाकलेली आहे, अख्खी शोप टाकलेली आहे. तुम्हाला जर अख्खी आवडत नसेल तर तुम्ही इथे पावडर देखील करून याच्यामध्ये टाकू शकता. व इथे तुपाचं मोहन टाकलेलं आहे 4-5 चमचे मी इथे. तर तूप आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे जेणेकरून याला छान मोहन बसलं पाहिजे. पिठाला, पूर्ण पिठाला हे तूप आपल्याला चोळून घ्यायचं आहे आणि अगदी हलकंसं कोमट हे गुळाचं पाणी झालं की आपण या पिठामध्ये ते पाणी टाकून घ्यायचं आहे व चमच्याच्या सहाय्याने अगोदर आपल्याला याला मिक्स करायचं आहे, कारण पाणी कोमट आहे त्याच्यामुळे व अगदी आपल्या हाताला सोसवेल इतकंच गरम पाहिजे हे पाणी गुळाचं. व आता थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर 2 वाटी गुळासाठी मी इथे 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर परफेक्ट असं पूर्ण इथे मला पाणी लागलेलं आहे गुळाचं. तर घट्टसर असं इथे गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. खूप सैल नाही करायचा, कारण सैल जर गोळा केला तर ते पीठ पोळपाटाला चिटकू शकतं, व्यवस्थित कापण्या आपल्या इथे तयार होणार नाहीत. तर आपल्याला पोळीसारखं नाहीत, पोळीपेक्षा थोडंसं दुपटीने इथे जाड पोळी तयार करायची आहे. तर आता इथे मी याच्यावरती खसखस लावत आहे. खसखस किंवा तुम्ही इथे पांढरे तीळ जरी वापरले तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे दोन्हीपैकी एक वापरू शकता. अगदी दिसायलाही सुंदर कापण्या दिसतात आणि खायला देखील अगदी चविष्ट लागतात. तर आता इथे जाडसर अशी इथे पोळी लाटून झालेली आहे. तर आता याच्या कापण्या तयार करून घेऊयात सुरीच्या साहाय्याने. आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण इथे कट करणार आहोत. जेवढ्या आपल्याला लहान मोठ्या पाहिजेत त्यानुसार इथे आपल्या आता ह्या कापण्या तयार करायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशा इथे कापण्या अलगद निघत आहेत, अगदी चिटकत वगैरे अजिबात नाही. आणि आपण जेव्हा पोळी लाटायला घेतली तेव्हा याला अजिबात तेल लावलेलं नव्हतं किंवा पीठही लावलेलं नव्हतं. तर पीठ तेल न लावता अगदी परफेक्ट अशी इथे पोळी लाटून त्याच्या कापण्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर सर्व कापण्या अगोदर आपल्याला इथे तयार करून घ्यायच्या आहेत आणि कापण्या करताना कापण्या झाल्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्या हडकणार नाहीत, सुकणार नाहीत. तर आता इथे आपल्याला अगोदर काय करायचं आहे, तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे मीडियम गॅस करायचा आहे, जेणेकरून कापण्या व्यवस्थित छान खुसखुशीत तळल्या जातील आणि करपणार नाहीत. तर 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला इथे मीडियम गॅसवरती कापण्या ज्या आहेत त्या छान तळून घ्यायच्या आहेत. खूप गडबड नाही करायची. जर तुम्ही फुल गॅस ठेवला आणि पटकन जर ह्या कापण्या तळून घेतल्या तर त्या आतमध्ये तशाच कच्च्या राहतात. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला इथे कापण्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी सर्व कापण्यांना एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. खूप छान असा मस्त कलर आलेला आहे. तर आता इथे मी पेपरावरती या कापण्या टाकून घेणार आहे, जेणेकरून त्याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते ॲब्झॉर्ब होईल. तर इथे तुम्ही बघू शकता इथे कापण्या अगदी रेडी झालेल्या आहेत. तर या टिकायला म्हणाल तर महिनाभर अगदी आरामशीर या कापण्या टिकतात, अगदी याला काहीसुद्धा होत नाही. तर नक्की आवर्जून ह्या कापण्या तयार करा आणि कशा वाटली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक आषाढी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.